तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही माझा कणकवली ते वसई असा प्रवास बघितलात. रात्री दहा वाजता माझा प्रवास इथे वसई रोड रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर सहावर पूर्ण झाला होता. तो एक शांततेकडून गर्दीकडे गेलेला प्रवास होता. आता कोणतेही शहर म्हटलं किंवा मुंबई म्हटली तर धावपळी आलीच, तर या धावपळीच्या जीवनात मुंबईकरांना काही क्षण निसर्गाच्या सानिध्यात घालवता यावे या यासाठी मुंबई महानगरपालिकेकडून सिंगापूर फॉरेस्ट थीमवर एक निसर्ग उन्नत मार्ग तयार केलेला आहे, ज्याला एलिव्हेटेड नेचर ट्रेल किंवा ट्री टॉप स्कायवॉक असं बोलतात. आणि हा ट्री टॉप स्कायवॉक एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपासून सर्व पर्यटकांसाठी खुला केलेला आहे. तर आजचा माझा प्रवास हा त्याच ट्री टॉप स्कायवॉकसाठी असणार आहे. तर आता मी वसई रोड रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर दोनवर आहे आणि आजचा माझा प्रवास इथूनच पुढे सुरू होणार आहे. निघूया. तर आता मी त्याच बी एम सी नेचर ट्रेलच्या गेटवर उभा आहे. तर आता या नेचर ट्रेलला सुरू होऊन जवळपास चार महिने पूर्ण होऊन गेले आहेत. तर त्याच्यामुळे खूप सारे लोक इथे माझ्या आधी येऊन सुद्धा गेले असतील. पण जर अजूनसुद्धा तुमच्यापैकी कोणी इथे येऊन गेले नसतील तर तुम्ही इथे कसं येऊ शकता, मी ते व्हिडिओच्या पू-, शेवटी पूर्ण डिटेलमध्ये सांगेन. आता आधी आपण आतमध्ये जाऊया. माझा सात वाजताचा स्लॉट आहे. आता मी ते स्कॅन करेन, मी माझा क्यू आर कोडने आतमध्ये एंट्री मारेन. इथे एंट्री काउंटर आहे. इथे आपल्याला आपल्याकडे जो क्यू आर कोड तिकीटचा क्यू आर कोड भेटतो ना, तो इथे स्कॅन करून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आता मी इथून एंट्री केली. आता एंट्री केल्यावर हा मेन एंट्रन्स आहे आणि एंट्री केल्या केल्याच इथे पाट्या लागलेल्या आहेत. जॅकफ्रूट म्हणजे फणस, इंग्लिशमध्ये पाट्या लागल्या आहेत. इकडे मराठीची पण पाटी लागलेली आहे, फणस. म्हणजे खूप सारे डिटेलमध्ये माहिती दिली आहे त्यांनी. आणि आता हे सात वाजून गेले, त्याच्यामुळे लाईट लागले आहेत आणि हा दिवाळीचा फील येतो आहे इकडे आल्यानंतर. आणि या ब्रिजच्या समोर जी झाडं आहेत ना, आपण उभं राहिलेलं बघायला मिळतात, तर त्यांच्या नावाच्या पाट्या इथे लागलेल्या आहेत ते. तर मी आता या नेचर ट्रेलमध्ये आलो आहे, आतमध्ये आलो आहे. तर आता आपण ही नेचर ट्रेल फिरून आतमध्ये बघणारच आहोत, पण फिरता फिरता आपण या नेचर ट्रेलबद्दल डिटेलमध्ये थोडंफार माहिती करून घेऊया. तर या नेचर ट्रेलचं जे फायनल टेंडर होतं ना, ते दोन हजार एकवीसला बनलं. म्हणजे कोणतंही काम ऑफिशियल लेवलवर छोटं असो किंवा मोठं असो, ते ऑफिशियल लेवलवर करायचं असेल तर एक टेंडर बनवावं लागतं की काम कुठे होणार आहे, कामाचं नाव काय आहे, कामासाठी किती खर्च होणार आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये नमूद असतात. तर ह्या बी एम सी नेचर ट्रेलचं जे फायनल टेंडर होतं ते दोन हजार एकवीसला बनलं आणि कामाची ऑन the location सुरुवात झाली दोन हजार बावीसला सुरुवात झाली आणि मार्च दोन हजार पंचवीसला म्हणजे जवळपास तीन वर्षांनी हे काम पूर्ण झालं. आता खूप साऱ्या जणांना असं वाटलं असेल की वाटलं की हे काम तर चारशे पंच्याऐंशी मीटरचा तर वॉकवे आहे, मग एवढासा वॉकवे बनवायला तीन वर्ष का लागली? तर ह्याचा रिझन, सिम्पल रिझन एवढंच आहे की इथला जे हे काम करताना इथल्या जैवविविधतेला, बायोडायव्हर्सिटीला धक्का न लागता इथलं काम पूर्ण केलेलं आहे. ज्या पक्ष्यांच्या संध्याकाळी बसण्याच्या वेळात किंवा सकाळी बसण्याच्या वेळात त्या वेळात टाळून इथलं काम पूर्ण केलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे इथलं ज्या आपण कंपनीने काम घेतलं होतं त्यांना पूर्ण करायला जवळपास तीन वर्ष लागली. आणि त्याच्यानंतर तीस मार्च दोन हजार पंचवीसला इथल्या मद मलबार मतदारसंघाचे खासदार मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते इथल्या या नेचर ट्रेलचं उद्घाटन झालं. आणि तसंच या नेचर ट्रेलचं जे ज्यांनी डिझाईन बनवलं आहे त्या आर्किटेक्टचं नाव आहे राहुल कादरी, ते सुद्धा या नेचर ट्रेलच्या उद्घाटनाला उपस्थित होते. आता या नेचर ट्रेलचं नेचर ट्रेलची जी लांबी आहे ती टोटल आधी सांगितली चारशे पंच्याऐंशी मीटर लांबी आणि रुंदी आहे ती दोन पॉईंट चार मीटर आहे. आणि या नेचर ट्रेलला बनवायला जो टोटल खर्च लागला तो जवळपास पंचवीस कोटी एवढा खर्च आला. आणि या नेचर ट्रेलच्या परिसरात जवळपास शंभरपेक्षा जास्त वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. त्याच्यामध्ये गुलमोहर, रतनगुंज, कांचन, वड, पिंपळ अशी वेगवेगळ्या प्रकारची शंभर शंभर वेगळ्या शंभरपेक्षा जास्त वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. तसंच पक्ष्यांमध्ये मोर, कोकिळ, घार, पोपट आणि त्याच्या ड्रॉंगो, ज्याला मराठीमध्ये आपण हळद्या असं बोलतो, सॉरी मराठीमध्ये ज्याला कौतवाल असं बोलतो, तसं ओरिओल, हळद्या, तसंच किंगफिशर, खंड्या, सुतार पक्षी, सूर्यपक्षी, बुलबुल, कोकिळा असे बऱ्याच प्रकारचे इथे पक्षी आहेत. तसंच सरपटणाऱ्या प्राणीसुद्धा इथं आढळतात. त्याच्यामध्ये घोरपड, इंडियन रॉक पायथॉन, अजगर जो की एक बिनविषारी साप आहे, आणि वाईन स्नेक ज्याला माझ्या गावाकडे सापटोळे असं बोलतात, असे खूप सारे प्राणी इथे आपल्याला आढळतात. हा पूर्ण जो ब्रिज आहे ना हा एकदम टिकाऊ लाकडापासून बनवलेला आहे आणि त्याच्यात स्टील कुठल्या तरी भारीतलं स्टील वापरलेलं आहे. नेचर ट्रेलच्या आतमध्ये आल्यावर ना इथे हा थोडा उतार आहे, हा कॅमेरामध्ये दिसत नाही पण इथून अशी चढाई आहे आणि परत त्या साईडला असा उतार आहे. म्हणजे जसं ते सरफेसचं स्ट्रक्चर आहे ना लँडस्केपचं, तसंच त्यांनी बनवलं आहे. सुरुवातीला मी या नेचर ट्रेलबद्दल ऐकलं ना, म्हणजे ही मुंबईमध्ये अशी नेचर ट्रेल काहीतरी बनते, तेव्हा मला वाटलेलं की असं काहीतरी शो ऑफसाठी काहीतरी असेल. हो, फॅन्सी तर आहे, पण असं आतमध्ये आल्यानंतर असं वाटलं नाही की काहीतरी खर्च कुठेतरी केला आहे, कुठेतरी चांगल्या ठिकाणी खर्च केला असं झालं, म्हणजे जंगलात आल्यासारखंच असं मला वाटलं. बाकी ठिकाणी मुंबईमध्ये जेव्हा कन्स्ट्रक्शन कुठे ना कुठे चालू असतं तेव्हा असं वाटतं की कुठेतरी खर्च केला असं वाटतो, पण या ठिकाणी आल्यावर असं वाटलं नाही. इथं जो खर्च पंचवीस कोटी रुपये खर्च झाला आहे तो कुठेतरी चांगल्या ठिकाणी झालेला खर्च आहे असं वाटतं. आणि त्यासाठी मुंबई महानगरपालिकेचे खूप खूप आभार, ज्यांनी मुंबईसारख्या शहरात निसर्गाला धक्का न लावता असं एवढा निसर्गाची आवड निर्माण करणारा प्र प्रकल्प सक्सेसफुली बनवून दाखवला.
हे संपूर्ण नेचर ट्रेलच्या परिसरात ना प्रत्येक दहा मीटरवर सी सी टी व्ही लावले आहेत आणि त्याच्यामध्ये सुरक्षा रक्षक आतमध्ये फिरणाऱ्या लोकांवर नेहमी नजर ठेवून असतात. कमला नेहरू पार्कमध्ये मी कधी गेलो नाही, पण आज इथून मरीन लाईन्सचा संध्याकाळचा नजारा बघायला मिळाला. आता जर आपल्याला या नेचर ट्रेलला यायचं असेल तर याची एक बुकिंग करावी लागते. नेचर ट्रेलची बुकिंग ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे करता येते. जर पण मी सजेस्ट करेन ऑनलाईन करा, कारण दोनशे दोनशे लोकांचे स्लॉट असतात. म्हणजे जर तुम्ही इथं आलात आणि जर स्लॉटमध्ये तुमच्या टायमिंगमध्ये स्लॉट अवेलेबल नसेल तर तुम्हाला इथून थांबावं तरी लागेल किंवा मागेसुद्धा जायला लागू शकतं. त्याच्यामुळे जर तुम्ही इथे येत असाल तर ऑनलाईन बुकिंग करून या. जर तुम्ही ऑफलाईन इथे जर येऊन काढत असाल ना तरी तुम्हाला ऑफलाईन तिकीट मिळणार नाही. इथे सुद्धा इथे स्कॅनर लावलेले आहेत, इथे येऊन तुम्हाला क्यू आर कोड स्कॅन करायचं आणि जे पण पेमेंट करायचं आहे आणि नंतर मी इथे जाऊन स्कॅन करायचं. आता फक्त एक सांगायचं राहिलं, आता इथे पोचायचं कसं, तर तुम्ही मुंबईमध्ये कुठेही राहत असाल ना तर मुंबई लोकल पकडून वेस्टर्न रेल्वेच्या पश्चिम रेल्वेच्या ग्रँट रोड रेल्वे स्टेशनला उतरा. प्लॅटफॉर्म नंबर चारच्या बाहेर आल्यानंतर ईस्टला यायला एक ब्रिज आहे, त्या ब्रिजवर चढल्यानंतर तिथे आपल्याला दोन बस भेटतील ज्या की कमला नेहरू पार्कला सोडतील आणि कमला नेहरू पार्कवरून हार्डली पाच मिनिटच्या अंतरावर आपण इथे या नेचर ट्रेलच्या गेटवर येऊन पोहोचतो. आता ह्याच्या पुढे जे इथे व्हिजिट करणार आहे त्या मुंबईकरांना किंवा जे पण इथे व्हिजिट करतील त्यांना फक्त एकच विनंती आहे, इथला परिसर जो आहे खूप स्वच्छ आणि शांत असा परिसर आहे, तर त्याला आहे तसंच राहू द्या. इथे जर तुम्ही किती प्राणीमित्र असाल, पक्षीमित्र असाल तर इथे आल्यानंतर कुठल्या पक्ष्यांना खायला वगैरे काही घालू नका.
यहाँ पे आंटी लोग गरबा खेल रहे हैं.
आणि एक सुजाण नागरिक म्हणून अशा गोष्टी इथे येऊन अजिबात करू नका. तुमच्या सांस्कृतिक गोष्टी जपा, पण इथे येऊन नको.
पुल पूरा हिल रहा है यार.
आता मागच्या चार महिन्यात जवळपास इथे एक लाख पंच्याण्णव हजार लोकांनी इथे व्हिजिट केले आहे. त्याच्यामुळे मुंबई महानगरपालिकेला त्याच्यामुळे चाळीस लाखा एवढा निधी जमा झालेला आहे. जर आता तुम्ही मुंबईला फिरायला येताना तेव्हा कुठे गेटवे ऑफ इंडिया किंवा मरीन ड्राईव्हसारख्या ठिकाणी भेट देता, तर नेक्स्ट टाईम जेव्हा पण तुम्ही इकडे व्हिजिट कराल तेव्हा बी एम सी नेचर ट्रेलला नक्की व्हिजिट द्या, जेणेकरून पुढील भविष्यात मुंबई महानगरपालिका असेच काहीतरी नवीन नवीन वेगवेगळ्या ठिकाणी नवीन प्र-, प्रकल्प आणण्याचा प्रयत्न करेल.
या सुंदर निसर्गाची स्वच्छता जपा आणि प्लास्टिकच्या बाटल्या खाली फेकू नका. आपल्या सहकार्याबद्दल धन्यवाद.
तर आता मी या नेचर ट्रेलच्या आतमध्ये आलो आहे. आता आपण फिरून हा नेचर ट्रेलचा पा नेचर ट्रेल हा तर.